सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनी बघावा. हा व्हिडिओ जो बघणार आहे तर त्याचं खरंच शेतीबद्दलचं जे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो नक्कीच त्याचा बदलणार आहे आणि त्या शेती कशी फायद्यात येईल आणि शेतकरी कसा मोठा होईल याच्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळं माझं सगळ्या माझ्या व्ह्युअर्सना रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि सगळ्यांपर्यंत पाठवावा, जेणेकरून आणि जे अजून नवीन बघणारे लोक आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि सर्वांना याच्याबद्दल माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे बार्शी तालुक्यातील सिटीच्या शेजारी असणाऱ्या एका nursery मध्ये, ज्या nursery ने आजपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत 126 मिरच्यांचे वाण तसंच मागच्या 14 वर्षापासून शेतकऱ्यांना सतत मिरची आणि झेंडू आणि जे व्हेजिटेबल प्रोडक्शन बद्दल आहेत nursery त्या सगळ्या शेतकऱ्यांना पुरवतात. तसेच यांचं सामाजिक व राजकीय ही अनेक कार्य आहेत. तर आज आपण यांची मुलाखत घेऊया. एक मिरची उत्पादनातील अग्रेसर तालुका आणि यांच्या बाहेर जिल्ह्यातही मिरचीच्या रोपं जातात. तर नमस्कार सर, BHARAT FARMS या चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आपल्याला हे मिरचीची nursery सुरू करण्यासाठी सुरुवातीला प्रेरणा कुठून मिळाली होती?
सुरुवातीला आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना माझ्याबरोबरच्या सगळ्या सहकार्यांनी ठरवलं की बार्शी तालुक्यामध्ये अजूनपर्यंत तरी एकही भाजीपाला nursery नाही आहे. आपल्याला पूर्वी अनगर किंवा जवळपास या भागातनं रोपं आणायला लागत होती तिथे. आणि मग सगळ्यांनी एकत्र विचार केला की आपण शेतकऱ्यांसाठी काहीतरी देणं लागतो, सगळे शेतकरी कुटुंबातनं आहोत. आणि अशा प्रकारे आम्ही 3-4 मित्र एकत्र येऊन याची एक सुरुवात केली. त्या बाबतीमध्ये जवळपास आता 14 वर्ष पूर्ण, हे 15वं वर्ष आहे आमच्या nursery चं आणि भाजीपाल्यांची प्रसिद्ध nursery म्हणून अशी आज ओळख झालेली आहे.
त्या वर्षी आपण nursery सुरू केली, त्याच्या किती दिवसानंतर आपल्याला शासन मान्यता प्राप्त झाली? आज आम्ही आलो त्यावेळेस बघितले की बोर्ड शासन मान्यता प्राप्त nursery आहे. आपल्या nursery मध्ये कोणत्या कोणत्या भाज्या पिकांसाठी, कोणत्या कोणत्या रोपांसाठी शासनाची परमिशन आहे?
ज्यावेळेस आम्ही ही nursery ची स्थापना केली, 2-3 वर्षामध्ये आम्हाला सांगण्यामध्ये आलं, कृषी विभागाच्या काही लोकांनी या ठिकाणी व्हिजिट दिली. मला वाटतं त्यावेळेस तळेकर साहेब कृषी अधिकारी होते, अतिशय सक्षम आणि चांगले अधिकारी होते. त्यांचा मानस शेतकऱ्यांच्या प्रती खूप चांगला होता आणि त्यांनी सांगितले की सर, तुम्ही छोट्या प्रमाणामध्ये करतायत, पण तुम्हाला जर गव्हर्नमेंट लायसनिंग याच्यामध्ये ऑथॉरिटी जर तुम्हाला मिळाली तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि इव्हन तुम्हाला तंत्रज्ञानाकडे जात असताना पॉलीहाऊसची गरज लागली तर त्याचंही तुम्हाला आम्ही पॉलीहाऊसचं जी काही आहे सबसिडी आहे ती पण तुम्हाला त्या ठिकाणी दिली. आम्ही गव्हर्नमेंटचं लायसन त्या ठिकाणी जे आहे ते आम्ही काढून घेतलं. त्याच्यानंतरचं हे जे पॉलीहाऊस बघतायत ते शासनाच्या सबसिडीमधून आम्हाला त्या ठिकाणी मिळालं. आणि बघता बघता गेल्या 14 वर्षामध्ये जवळपास 6000 फार्मर्स या आमच्या nursery शी जोडले गेलेले आहेत.
सध्या आपल्याकडे जे फार्मर जोडले आहेत ते कोणते कोणते आहेत, म्हणजे कोणत्या भागातून आलेले आहे आणि त्यांचे जे पिकं घेतात ते इथून कोणते कोणते पिकाबद्दलचे रोपं घेऊन जातात आपल्याकडून?
हो, प्रामुख्याने सुरुवातीला बार्शी तालुक्यातल्या जवळपासच्या गावांची संख्या या ठिकाणी यायची.
बऱ्याच लोकांना ही nursery माहीत नव्हती, पण जसं जसं पब्लिसिटी ज्याला म्हणतो माउथ पब्लिसिटी या माध्यमातून लोकांपर्यंत आम्हाला पोचायला वेळ लागला. त्यावेळेस काही एवढी 5G सारखी किंवा 4Gसाठी सोशल मीडिया इतका कार्यरत नव्हता आणि जेवढं काही शक्य असेल लोकांच्या मार्फत, शेतकऱ्यांच्या मार्फत त्यांना आणलेला अनुभव, या अनुभवावर आमचा प्रचार वाढत गेला.
हो.
आणि मग नंतरच्या काळामध्ये मात्र गेल्या 4-5 वर्षामध्ये समाज ही जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून या nursery ची प्रसिद्धी त्या ठिकाणी वाढली आणि बार्शी, तुळजापूर, धाराशिव व भूम, परंडा, वाशी, बीडपर्यंतचा काही भाग, कळंब तालुका विशेषतः मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडनं या मिरचीच्या रोपांची, टोमॅटो असेल, शेवगा असेल, पपई असेल, ही रोपांची खरेदी आपल्याकडनं करत असतो.
वार्षिक उलाढाल आपल्या nursery ची किती आहे सध्या?
साधारणतः आपण याचं जे हे एकूण हे 10 गुंठ्यातलं जे पॉली हाऊस आहे आणि जवळपास 15 ते 20 गुंठ्यामधलं शेडनेट आहे. 40 लाख प्लांट्स आपण प्रोडक्शन्स, याच्यामध्ये 40 ते 50 लाख प्लांटेशनची आपली ही कॅपॅसिटी आहे. ॲन्युअल जवळपास 6 ते 7 बॅचेसमध्ये आपण तेवढी रोपं करून शेतकऱ्यांमध्ये पोहोचवत असतो.
सर, आपण मागच्या 14 वर्षामध्ये भरपूर काम मिरचीमध्ये केलं आणि आपलं मिरचीमध्ये भरपूर नाव आहे, तर ते कशामुळे झालं आणि तुम्ही ते नाव कमवण्यासाठी काय काय केलेलं, कोणते कोणते अनुभव तुम्ही घेऊन शेतकऱ्यांपर्यंत ते अनुभव पोहोचवले, त्याचा शेतकऱ्यांना फायदा झाला, त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
चांगला प्रश्न आहे. सुरुवातीला मी बार्शी तालुक्यामध्ये ज्यावेळेस ही पहिली nursery तयार झाली, मिरची उत्पादनाकडे फारसं शेतकऱ्यांचा ओढा नव्हता. आपल्याकडं बागायती क्षेत्रामध्ये जे काही प्रामुख्यानं पीक घेतलं जातं ऊस, त्याच्यानंतर द्राक्ष आणि मग फळबागांची जी काही संख्या अशी थोडाफार प्रमाणामध्ये लोकांची वाटचाल होती. खरं पाहिलं तर भाजीपाला उत्पादन तुम्हाला मी सांगतो खऱ्या अर्थानं कुठल्याही Agriculture ईडला ऐकत नाही. आणि माझा विशेषतः मिरचीतला गेल्या 14 वर्षाचा मला अनुभव असं सांगतो, मग अशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे जवळपास 114पेक्षा अधिक वाण गेल्या 14-15 वर्षामध्ये आपण शेतकऱ्यांना इंट्रोड्यूस करून दिले. इंट्रोड्यूस करून दिले याचा अर्थ काय की मला एखाद्या कंपनीची माहिती मिळाली की या प्रॉडक्ट हा कंपनीचा चांगला आहे, पण नेमकं मिरची बघताना काय बघितलं पाहिजे आपण तिथं, तर शेतकरी काय विचार करतो की बाबा जी मला रोपं मिळत आहेत ती चांगल्या ऑथेंटिक कंपनीची रोपं आहेत का, म्हणजे सिजंटा असेल, BASF असेल, कलश असेल, पंचगंगा असेल, या विविध व्हरायटीची रोपं आपण त्या ठिकाणी आणतो, ज्याच्या ब्रँडेड आहे, ज्याच्याकडे एक विश्वासार्हता ज्या कंपन्यांकडे ज्यांनी कमवलेली आहे, अशा रोपांची मग आणायची, ती प्रोपोगेट करायची, त्या सीडलिंग्स म्हणजे प्लांट्स तयार करायचे. आणि विशेषतः शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत की बाबा आम्हाला डिसीज रेजिस्टंट वाण पाहिजे, प्रतिकारक्षम वाण पाहिजे आम्हाला, की फवारण्या या सगळ्या गोष्टी, मिरची तसं नाजूक पीक आहे आणि मग या सगळ्या गोष्टीला त्याचबरोबर अबायोटिक स्ट्रेस ज्याला म्हणतो आपण, Agriculture चे agricossचे काही विद्यार्थी काय म्हणतात त्याचा अभ्यास आहे त्यांना की बाबा बायोलॉजिकल स्ट्रेस त्यांना सहन झाला पाहिजे, पाणी कमी झालं, टेम्परेचर वाढलं तर त्या ताणाला सहन होणारे सक्षम वाण आपल्याला पाहिजे.
हो.
त्याचबरोबर ह्या दोन गोष्टी नुसतं संभाव्य घेऊन चालत नाहीत, तर त्याच्याबरोबर त्याचं उत्पादन की मिरचीची यील्ड ज्याला म्हणतो आपण तो किती टनमध्ये देऊ शकतो, 10 टन देऊ, 12 टन काय 20 टन. आणि माझ्या निष्कर्षणामध्ये काही ज्या व्हरायटी आल्या तर आता माझ्याकडे ज्या काही व्हरायटी आहेत ते जवळपास 14-15 टनापासून एकरी ते 20-22 टनांपर्यंत उत्पादन घेणाऱ्या जे काही व्हरायटी त्या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध आहेत. पण त्याचबरोबर नुसतं उत्पादन नाही तर आज लोक मिरची अतिशय चोखंदळ ग्राहक झालेला आहे, त्याला मिरचीची कलर कसा आहे त्याला पहिल्यांदा आहे. पूर्वी आपल्याकडं पोपटी कलरची मिरची चालायची, 930 म्हणून अंकुरची जी मिरची असायची, आता लोक हिरवीगार मिरची मागतात.
हो.
डार्क ग्रीन सेगमेंट आला. त्याच्यानंतर डायमीटर पाहायला जातो. जसं एकशेवडीपणा म्हणतो आपण, तो मिरचीतला एकशेवडीपणा लोकांना पसंत पडतो. त्याचा डायमीटर 0.75 ते 1च्या अशा भागात सोलापूर जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये ह्या मिरचीला पसंती त्या ठिकाणी मिळाली जाते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर करतो की लोक आज नुसती नुसती मिरची बघत नाहीत, तर ते तोडून त्याचा वास घेतात किंवा चाखून बघतात की मिरची खरोखर तिखट आहे का. म्हणजे आता इथे SHO count ज्याला म्हणतो आपण, स्कॉवेल काउंट म्हणतो आपण, मिरचीचा पंजन्सी रेशो किती हाय आहे आणि साधारणतः आपल्या भागामध्ये 80,000 पासून ते 1 लाख इतक्या सेगमेंटपर्यंतची SHO count ज्या मिरचीचा आहे त्याला पसंती आपल्याकडे आहे, त्याला भाव चांगला मिळतो आपल्याकडे. त्याचबरोबर त्याची लांबी, खूप लांब मिरची आपल्याकडे चालत नाही, कोकणात चालून जाते, कमी तिखट असेल चालते, लांब असेल तर मिरची चालते, पण आपल्याकडली मिरची सर्वसाधारणतः 11 ते 14 सेंटीमीटरच मिरची पाहिजे. 7 सेंटीमीटरच्या आतला ग्राहक पसंत करत नाही आणि 14 सेंटीमीटरच्या पुढची मिरची आपल्या भागातला घेत नाही. हे शेतकऱ्यांना आपल्याला समजावून सांगावं लागतं तिथं. आणि त्याचबरोबर त्याचं वजन, म्हणजे डुएल पर्पज मिरची ज्याला आपण त्याच्या महत्वाची ठरते की जिथं समजा भाव नाही पडला, हिरवी मिरची तुमची चालू आहे आणि त्याला भाव नाही आहे मार्केटमध्ये, अशा वेळेस ती मिरची पिकून ती विकता आली पाहिजे आणि त्याचं वजन भरलं पाहिजे. इतके बारकाईने निकष मिरचीमध्ये बाबत आहेत. त्याचबरोबर हे सगळं झाल्यानंतर एक प्रश्न राहतो की सर मिरचीचा तोडा उरकतो का, त्याला पिकिंग अप आपण तुमच्या भाषेत म्हणतो आपण, की साधारणतः माझ्याकडे पूर्वी महिकूची एक मिरची होती तेजापूर, खूप पॉप्युलर मिरची होती, तिखट हा 1,20,000 त्याचा स्कॉवेल काउंट होता, पण मिरची 15, 16, 17 किलोच्या पुढे तोडा तुटली जायची नाही, ते शेतकऱ्याला परवडायचं नाही. मजूर 200 रुपयाची बाई लावायची आणि तिने जर 15 किलो मिरची असेल तर त्याला काय परवडणार आहे मला सांगा बाजारामध्ये. मग अशा वेळेस काही जे वाण आहेत की ज्याचं पिकिंग ॲबिलिटी ज्याला म्हणतो आपण किंवा त्याचा तोडा 40 ते 50 किलोपर्यंत तोडता आली पाहिजे मिरची, तर अशा प्रकारचे वाण त्याचा अभ्यास करायचा, 2-3 वर्ष त्या मिरची ऑब्झर्व करायच्या आणि मग त्या शेतकऱ्यांकडे पोहोचवण्याचं काम आपली ॲग्रो पार्क nursery गेल्या 14 वर्षापासून हे काम करत आले. आणि मिरची का निवडली, त्याचा माझा सोशल कन्सर्न असा होता, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना मी पाहिलं की तुम्ही द्राक्ष लावणारा शेतकरी आरामात झोपू शकत नाही, त्याचं काहीच हातात नाही आहे.
नाही, अजिबात नाही. द्राक्ष
मला सांगा, कावदान आलं, वादळ आलं, गारपीट झाली, फटकाय, एवढं सगळं झालं, उत्पादन सोन्यासारखं केलं, पण भाव त्याच्या हातामध्ये नाही आहे. म्हणजे कायम तुम्हाला सांगतो, तो शेतकरी तुम्हाला सांगतो एक दबावयुक्त परिस्थितीमध्ये सतत तणावाखाली असतो. पण मिरची उत्पादनाचं तसं नाही आहे. मिरची उत्पादनाचा शेतकरी दुसरा म्हणजे 60व्या दिवशी मिरची पालवते, 60 दिवसापासून त्याचं उत्पन्न चालू होतं, 1 दिवसाआड, 2 दिवसाआड, 3 दिवसाआड किंवा आठवड्यातनं त्याचे 2-3 तोडे चालू होतात. आणि हे तोडे करत असताना तुम्हाला सांगतो, मिरची उत्पादनासाठी लागवडीचा खर्च ऊसाच्या तुलनेमध्ये, द्राक्षाच्या तुलनेमध्ये किंवा इतर कुठल्याही पिकाच्या तुलनेमध्ये त्याचा लागवडीचा खर्च कमी आहे आणि उत्पादनाचा रेशो जास्त आहे. म्हणजे प्रॉफिट मार्जिन ज्याला म्हणतो आपण, हे मिरचीनं साध्य करून दाखवलेलं आहे. आणि आणखीन महत्त्वाचा फॅक्टर, भारत फार्मच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मला ही आवर्जून गोष्ट सांगायची आहे की हे जे मिरचीचे पैसे येतात, जे गरीब शेतकऱ्यातले कुटुंब जे मिरची लागवड करतात, तर ते लागवड करत असताना त्या घरातल्या महिला भगिनी त्या मिरच्या तोडा करत असतात आणि त्या तोडा करत असताना ती नवऱ्याला विचारते की बाबा कालच्या मिरचीचे पैसे काय झाले, मी उन्हातानामध्ये कष्ट करून राबून ती मिरची तोडलेली आहे, त्याचा पैसे माझ्याकडे का आले नाही.
हा.
म्हणजे तिचा प्रपंच त्या मिरचीवर चालवतो. पण एरवी बाकीची ठोक पिकं आपण बाजारामध्ये ज्यावेळेस मार्केट यार्डामध्ये शेतकरी घेऊन जातो किंवा बागवानांकडे तुम्हाला मी सांगतो ऊसाचं बिल, कारखाना ऊसाचं बिल बँकेत जमा करतो, त्या महिलेच्या हातामध्ये काही येत नाहीये, पण मिरचीचं उत्पादन तिच्या हातामध्ये येतं. एकूणच याच्यामुळं त्या कौटुंबिक गरीब घरांमध्ये महिलांच्या हातामध्ये ते पैसे जातात आणि त्याचा सदुपयोग त्या महिला करत असल्यामुळे मराठवाड्यामधल्या बहुतांश तुम्हाला सांगतो भागामध्ये ज्यांनी ज्यांनी मिरचीचे प्रयोग गेल्या 4 वर्षात आमच्या साथीने केले, मार्गदर्शनाखाली केले, तिथं तिथं आत्महत्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे. हे वास्तव गेल्या 14 वर्षातला हा आमचा स्टडी आहे. आणि सर्वसाधारणप्रमाणे 2.5 लाख रुपये मिनिमम एकरापासून ते 7 लाख रुपयापर्यंत मिरचीचं उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे, खर्च वजा जाता. ही सगळ्यात मोठी सक्सेस स्टोरी त्या ठिकाणी आहे. म्हणून मिरची जिल्हा आपण त्या ठिकाणी निवड केलेली आहे.
Sir, advocate Vikram Sawale sir सध्या लॉ मध्ये आहेत. लॉ मध्ये कार्यरत असताना त्यांनी मिरचीमध्ये एवढा स्टडी करून शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवली आणि ते आता सध्या इकडं आपल्या इथं आहे 078 व्हरायटी आहे, अनुष्का व्हरायटी आहे, तेच का सजेस्ट करतात?
078 हायवेचं आहे, बऱ्यापैकी डिसीज रेझिस्टंट वाण ज्याला म्हणतो आपण, खरंच आहे. पाहिलं तर गेल्या 20 दिवसापासून आपल्या भागामध्ये पावसाने उघडीप दिलेली नाही आहे, काय थोडंसं स्पॉटिंग त्या ठिकाणी दिसतंय, परंतु पण तरी देखील हा वाण अतिशय सक्षम रानामध्ये उभा राहतो. तुम्हाला मी सांगतो ह्याची जी मिरची आहे, तुम्ही आता जर बाजारामध्ये 078 मिरची हातामध्ये घेतली तर चमक आहे मिरचीला, फ्रेशनेस जाणवतो. ग्राहक ताबडतोब ते मिरची कुठला आहे, शेतकऱ्यांनी अनुभव सांगितले की सर इतर वाणांच्या ज्या काही मिरच्या आम्ही ठेवल्या तर आम्हाला जे लोक खरीददार आहेत ती पहिली पसंती आम्हाला त्या मिरचीला देत आहेत. त्याचा पंजन्सी स्कॉप ज्याला आपण म्हणतो स्कॉले काउंट हा 80,000च्या पेक्षा जास्त आहे. त्याचा डिसीज रेजिस्टंट चांगला आहे, पंजन्सी काउंट चांगला आहे, दिसायला देखणी मिरची आहे आणि ज्याला म्हणतो पण तिखट आहे, थोडासा उग्रपणा त्या मिरचीमध्ये जाणवतो.
सर, ही जी मिरची जी आहे 078 आपली वाण आहे, ते आपण कोणत्या कोणत्या प्रकारच्या मातीमध्ये घेऊ शकतो? आता कसं विभागानुसार माती वेगळी आहे, सोलापूर जिल्ह्यातील वेगळी आहे, धाराशिवची वेगळी आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये वेगळी आहे आणि कोकण साईड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगळी आहे.
हो,
तर ही जी 078 व्हरायटी आहे आपण सजेस्ट करता, ती कोणत्या कोणत्या मातीच्या प्रकारामध्ये येऊ शकते आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आपण त्याचं उत्पादन चांगल्या प्रकारे घेऊ शकतो?
खरं तर मिरचीचं आपण जर बघितलं तर साधारणतः मिरचीची वाढ 3 ते 3.5 4 फुटापर्यंतच होते. त्याचा घेरा पसरून त्या ठिकाणी होतो.
हो.
आपण लागवडीचं जे अंतर सजेस्ट करतो लोकांना की मिनिमम 5 फुटाचं तुम्ही सरीतलं अंतर पाहिजे. पावसाळा असेल तर अंतर थोडं वाढवा, 5, 5.5, 6 फुटापर्यंत न्या. आणि जर उन्हाळा असेल, तुमची लेट लागवड असेल फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये, तर तुम्ही अंतर त्याच्यामध्ये कमी करा. त्या कॅनोपीचा एकमेकांना झाडांना पूरक असा फायदा राहतो. मिरची वैशिष्ट्यामध्ये जो आपण प्रश्न विचारला, लागवडीबरोबर मिरचीचा दुसरा महत्त्वाचा काय प्रश्न आहे की आपण ह्या ज्या मिरची ज्या लागवडी करत असतो, उत्पादन हा त्याच्यातला आणि मिळणारा प्रॉफिट ही सगळ्यात महत्त्वाची ज्यामध्ये गोष्ट आहे.
बरोबर.
कमी खर्चामध्ये उत्पादन कसं काढायचं याच्यावर शेतकऱ्यांना सुद्धा मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. ते आम्ही मार्गदर्शन या nursery च्या माध्यमातून आम्ही त्यांना देत असतो. तिथे
तर आपण आता एक एक करून सगळ्या ज्या व्हरायटी आहेत, झेंडूच्या आहेत आणि मिरचीच्या आहेत, त्या सगळ्या आपण माहिती करून घेऊया.
श्री 650.
श्री 650 पंचगंगा सीड्सचा हा ट्रे आहे, तर याचं आपण एकदा माहिती पण घेऊया सरांकडून.
हे मिरची ज्या लोकांना 1 लाखाच्या पेक्षा स्कॉवेल करून जास्त हवा आहे, ज्यांना खूप तिखट मिरची आहे, ज्याला आपण G4 segment म्हणतो.
तिखट मिरची.
G4 म्हणजे काय, जे एक्सपोर्टला पण व्हरायटी चालू शकते. साधारणतः 9 सेंटीमीटरपर्यंत ही मिरची लांब जाते. 0.75 ते 1 ह्याचा डायमीटर आहे. तिखटपणा आहे, काळोखी मिरचीला आहे, ज्याला आपण एकदम डार्क ग्रीन ज्याला म्हणतो आपण, तो तसा कलर आहे. ज्याला तिखटच मिरची पाहिजे ते, आणि त्याचबरोबर पिकवण्यासाठी ज्याला घरामध्ये आपण घरगुती तिखट तयार करतो त्यासाठी प्राथमिकता दिली जाते. जास्त करून याला लाल मिरची आणि ग्रीन दोन्ही पर्पजसाठी ही मिरची चांगल्या पद्धतीने वापरली जाते.
जे मसाले बनवतात, मसाल्यासाठी लागते त्याच्यासाठी हीच वापरतात का जास्त करून?
आता आपल्याकडं जे लाल तिखट बनवलं जातं त्याच्यामध्ये आपण या सगळ्या ज्या व्हरायटी आहेत ते जवळपास डुएल पर्पज आहेत. याचा आपण वापर लाल तिखटासाठी पण करू शकतो, पण त्यातल्या त्यात काही व्हरायटी आहेत त्यांची चव चांगली आहे किंवा त्याचा कलर खूप आकर्षक आहे. AK-47 माझ्याकडे काही वर्षांपूर्वी तो वाण होता, आता मी तो बंद केलेला आहे, पण त्याची टेस्ट खूप छान होती त्या मिरचीची, की ते आवर्जून लोक मिरची हिरवी खाल्ल्यानंतर ठेच्याला लोक विचारायचे की मिरची कुठली, आम्हाला तीच मिरची हवी आहे त्या बाबतीमध्ये. पण थोडीशी हाईट त्याची कमी पडत असल्यामुळे तो वाण आम्ही डिस्कंटिन्यू या ठिकाणी केलेला आहे.
आपल्या nursery मध्ये ही आम्ही सर्वात जास्त अनुष्का व्हरायटीची बघितली.
हाय, हे
याचं जास्त पर्पज म्हणजे आपण एवढ्या प्रमाणात अनुष्काच लावलेलं आहे nursery मध्ये, तर याचा म्हणजे काय अर्थ निघतो?
अनुष्का सध्याला आमची सध्याला ज्याला आपण हॉट केक ज्याला म्हणतो आपण, ही जी मिरची आहे ह्याला खूप मोठे शेतकऱ्यांनी या 2-3 वर्षामध्ये पसंती दिलेली आहे. विशेषतः पावसाळी लागवडीसाठी अतिशय असं सक्षम वाण आहे. थोडा डेलिकेट आहे, थोडा नाजूक आहे, जर याची थोडीशी काळजी करणं गरजेचं आहे. पण इलच्या बाबतीमध्ये हा तो उत्पादनाचा राजा आहे. ह्या मिरचीचं वैशिष्ट्य आहे, देखणी मिरची आहे. ज्या अपेक्षेने ग्राहक ते बाईंग करतो, जी काय त्याला बाईंग पाहिजे, त्याला ते पाहिजे, तशा प्रकारची ही मिरची आहे आणि प्रचंड उत्पादन देणारी मिरची आहे.
ही अनुष्का व्हरायटीची जी मिरची आहे त्याचं म्हणजे किती दिवस जे मिरचीचे फुलं लागायला सुरुवात होतात, किती दिवसापासून मिरचीची फुलं लागायला सुरुवात होतात आणि त्याच्यानंतर ज्या दिवशी आपण प्लांटेशन करतो तिथून पुढे किती दिवसात मिरची घालवायला येते मार्केटला?
हो हो, साधारणतः आपण ह्या प्लांटिंगपासून म्हणजे लागवडीपासून साधारणतः मिरची पालवण्याचा कालावधी म्हणतो. ज्यावेळेस मिरची पहिल्यांदा तोडायला येते त्यावेळेसचा कालावधी साधारणतः 60 ते 62 दिवसांनी मिरची तुमची चालू होते, पहिला तोडा त्याचा.
आपण बेडगी मिरचीबद्दल पण बोलत होता, त्या बेडगी मिरचीचा आणि ह्या मिरचीचा काय संबंध आहे?
बॅडगी हा सेगमेंट टोटली हा फक्त रेड पर्पज आहे. बॅडगी फारशी काही तिखट मिळत नाही. जे बॅडगीचा जो वापर आहे त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. आता बॅडगीमध्ये तिखट पण येणार आहेत आणि जरा कमी कमी पंचन ज्याला म्हणतो, कमी तिखटाची.
कमी तिखट. हो.
पण बॅडगी काय प्रेफर केले जाते तर भाजीला तो लालसरपणा दिसतो, आकर्षकपणा, भाजी बघितल्यानंतर खाऊ वाटते आपल्याला तिथं.
हो.
आपण विशेषतः कट्टा मिसळला जातो, मिसळ पाव खायला जातो आणि मग ती तर्री, त्याचा तो लालसरपणा आहे तो त्याच्यातला, किंवा मटणातला जी तर्री आहे तुम्हाला मी सांगतो, ही बहुतांश वेळेस बॅडगीचा त्या ठिकाणी तिखटाचा वापर केला जातो.
हो. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आपण घरगुती तर वापरतोच वापरतो, पण विशेषतः बॅडगी त्याच्यामध्ये टाकला तर त्याचा अरोमा आणि त्याचा तिखटपणाचा जो कलर आहे, लालसरपणा, तो अधिक चांगला त्याच्या ठिकाणी आपल्याला आढळून येतो.
हम्म.
हे झालं सर मिरचीच्या व्हरायटी आणि म्हणजे कल्टिवेशन प्रॅक्टिसेस बद्दल. आता मिरची ज्यावेळेस आपण ऍक्च्युअली शेतामध्ये लावतो तिथून पुढे म्हणजे मिरचीच्या पिकासाठी कोणते कोणते रोग येतात, कोणत्या कोणत्या किडींचा प्रादुर्भाव होतो आणि याच्यामुळे शेतकऱ्यांचं काय काय नुकसान होऊ शकतं, म्हणजे सुरुवातीला लावण्यापासून ते शेवटपर्यंत कोणते कोणते रोगांचा प्रामुख्याने प्रादुर्भाव होतो?
मिरची रोप तसं पाहिलं भाजीपाल्यामध्ये तर नाजूक आहे. मिरची रोपासाठी आपण सुरुवातीला ज्यावेळेस आपण प्लांटेशन करत असतो त्या काळामध्ये डॅम्पनिंग ऑफ, ज्याला आपण रोपमर म्हणतो आपण, तिथं ते मुळकं झोन किंवा त्याच्यामध्ये रोपं मरायला लागतात. त्या बाबतीमध्ये फ्युजेरियम बुरशीचा अटॅक झाल्यानंतर विशेषतः डॅम्पनिंग ऑफ हा सारखा त्या आजार त्याच्यामध्ये प्रादुर्भाव त्याचा होतो. परंतु तुम्ही ट्रायकोडर्मासारखा एक बुरशीनाशक जर वापरला किंवा आता साप आहे, विविध कंपन्यांचं रोपं आहे, तर मी लोकांना बऱ्याच वेळेस रिअल आपला हा रेडीमेड गोल्ड मी सजेस्ट करतो. त्याच्यामध्ये मला वाटतं मेटॅक्झिल आणि मॅन्कोझाप हे कॉम्बिनेशन आहे आणि ते एकमेव असं कॉम्बिनेशन आहे की जे तुमच्या ट्रायकोला मारत नाही, ते मारत नाही.
ट्रायकोडर्माचा जीव घेत नाही,
That is in coexist, they remain in coexist, symbiotic रिलेशनशिपमध्ये ते एकमेकांना हे करतात. आणि म्हणून प्रामुख्याने रोपमारांसाठी तुम्हाला पूर्वतयारी म्हणून पूर्व मशागत ते करत असताना ट्रायकोडर्मा असेल किंवा अशा प्रकारच्या बुरशीनाशकांचा वापर करणं आवश्यक आहे. प्रामुख्याने मिरचीचा सगळ्यात सतावणारा आजार जर कुठला म्हणला तर चुरडामुरडा, बोकड्या, हा तर थ्रिप्स, त्याच्यानंतर लाल कोळी आणि पांढरी माशी.
leaf curl virus.
आता या पांढरी माशीचं तुम्हाला सांगतो, लिंब मध्येच तुम्ही जर त्याला जर डिस्ट्रॉय करायचं तर मला वाटतं BSFने एक तो प्रॉडक्ट आणलेला आहे, तो त्याचं लिंब मध्ये म्हणजे ज्यावेळेस त्या पांढरी माशी अंडी त्याची ले करते, घालते पानांवर, पाण्याच्या खालच्या साईडला तिथे, तर त्याच काळामध्ये ते मारण्यासाठी सुद्धा मोमेंटो एनर्जी हा एक चांगला प्रॉडक्ट BSF कंपनीने बाजारामध्ये आला. मी काही कुठल्या कंपनीचं प्रमोशन करत नाही, पण माझा यातला अनुभव सांगतो. पण प्रामुख्याने इतक्या भारी वाणांना जाण्यापूर्वी साधी सोपी मेथड आहेत की तुम्ही निळे आणि पिवळे किमान सापळे तरी चिकट सापळे आले पाहिजे. आता सोलर सापळे पण त्या ठिकाणी आलेले आहेत आणि मग पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जर तुमचा त्या ठिकाणी कमी झाला तर साहजिकच थ्रिपचा सुद्धा अटॅक तुमच्याकडे कमी होतो.
हो, कमी होणार आहे.
थ्रिपीसाईड चांगलं तुमच्याकडे एक असलं पाहिजे, एक चांगलं थ्रिपीसाईड तुम्ही वापरा, एक चांगला बुरशीनाशक तुमच्याकडे असू द्या, 2-3 चांगली कीटकनाशक विविध ग्रेडची आलटून पालटून तुम्ही दिली गेली पाहिजेत.
हो.
पण मुळातच रोप सक्षम असेल, त्याचा रोप स्वतःचं संरक्षण करण्याला समर्थ आहे, पण त्याचं उपज तशी झाली पाहिजे.
सर आपण रोग सक्षम असेल म्हणजे हे म्हणता, पण हे रोग सक्षम होण्यासाठी आपण जमिनीमधून काय काय देता म्हणजे?
हां, आता विशेषतः मी या कोकोपीटमध्ये मी जे काही माझा कन्सोर्शिया जे वापरतो, विविध बॅक्टेरियल कल्चर्स त्याच्यामध्ये वापरतो, ॲझोटोबॅक्टर ॲझोस्पिरिलम आहे, ट्रायको मी त्या ठिकाणी वापरतो, PSB त्याच्या ठिकाणी मारतो. आणि सगळ्यात
सगळे बायो फर्टिलायझरचा यूज करता आपण?
बहुतांश काही बायोफर्टिलायझर बघा, एका लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो, कोरोना काळात तुम्ही आजारी पडलात, आयुर्वेदिक उपचारांवर तुमचं भागलं का?
हो, नाही, होमिओपॅथिक घ्यायलाच लागलं.
होमिओपॅथी असेल, आयुर्वेदिक ॲलोपॅथी असेल आणि तुमचं हे पण असेल. या दोन्हीचा तुम्हाला आयुर्वेदिकचा वापर केला तुम्ही, ॲलोपॅथीचा पण वापर केला, होमिओपॅथीचा पण वापर केला, म्हणजे तुम्ही एक सिस्टम फक्त निवडली नाही, सगळ्या पद्धतीने सर्वतोपरी आहे.
ॲलोपॅथीचा पण केला, होमिओपॅथीचा पण केला. नाही. हो.
प्लांटच्या बाबतीमध्ये तसंच आहे. सुरुवातीच्या काळामध्ये रोप चांगलं टेकवण्यासाठी तुम्ही बायोजैविक पद्धतीचा वापर करू शकता, पण अगदीच अटॅकिंग आहे, सर्कमस्टन्सेस बदललेले आहेत, वातावरण बदललेलं आहे, अशा काळामध्ये शेतकऱ्यांना त्याची रोपं जगवणं महत्त्वाचं आहे.
हो.
पण तरी माझं ते एक आहे, आम्ही शेतकऱ्यांना प्रशिक्षित करताना म्हणतो ऑर्गॅनिक फार्मिंगकडे आम्ही त्यांना लीड करतोय, परंतु ते करत असताना सुद्धा काही प्रमाणामध्ये पेस्टिसाइड्स जे लोकांना अपायकारक ठरणार नाहीत, त्याचा रेसिड्यू फार कालावधी काळ लांबचा काळाचा नाही आहे, अशा प्रकारचे रेसिड्यू आम्ही त्यांना सांगतो की ते तुम्ही वापरा. शेवटी जे अन्न तुम्ही प्रोडक्शन करणार आहे ते शेवटी मानवाला जाणार आहे, आपण जगणार आहोत. तुम्हाला सांगतो तुमची माझी मुलं बाळं जगणार आहेत आणि त्यांना त्या रेसिड्यूचा कुठल्याही प्रकारचा अपाय होता नाही, ही भावना सुद्धा शेतकऱ्यांमध्ये असली पाहिजे. किंवा व्यक्तिगत फायदा बघून चालणार नाही, परंतु अशा प्रकारच्या आता टेक्नॉलॉजीज त्या ठिकाणी येत आहेत की ज्याचा आपण डिसीज कंट्रोल करणं आता सहज शक्य आहे. इस्रायलमधलं आपण जर फार्म्स बघितलं तर मित्रबुरशींचा वापर, मित्र जीवाणूंचा वापर, मित्र कीटकांचा वापर करून त्यांचे फार्म्स त्यांनी तयार केलेले आहेत. या लेवलला जायला आणखीन आपल्याला वेळ लागेल, पण रोपं सक्षम वाढीसाठी गांडूळ खताचा आपण वापर करू शकता. मायकोरायझा मी प्रत्येक शेतकऱ्याला लक्षात घ्या, तसं प्रत्येक देवघरामध्ये एक तरी देव आपला कुलदैवत म्हणून किंवा श्री गणेशाचं आसन आपण पूजन करतो, श्रीकृष्णाचं पूजन करतो किंवा महादेवाचं पूजन करतो, त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी मायक्रोरायझासारख्या वनस्पतीला त्या पद्धतीने पूजलं पाहिजे. ते अतिशय प्रभावी अशी मित्रबुरशी आहे आणि मायक्रोरायझाशिवाय तुमची शेती म्हणजे मला ती शेती उपेक्षित शेती असं वाटते मला, असं मला काही हरकत नाही.
सर, जो मिरचीमध्ये प्रामुख्याने आजार आहे लीफ कर्ल व्हायरस, मराठीमध्ये आपल्याला बोकड्या म्हणतात त्याला स्थानिक भाषेत, तर त्या लीफ कर्ल व्हायरसला येऊ नये म्हणून आणि आल्यानंतर फर्स्ट स्टेज किंवा लास्ट स्टेजला काय करावं ज्याच्यामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल थोडं आणि त्यांचं उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने होईल आणि जीवनशैलीही सुधारेल शेतकऱ्यांची.
हो हो हो. प्रिव्हेंटिव्ह बेसिस ज्याला म्हणतो आपण काम करणं. मुळात मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मित्रजीवाणूंची रेलचेल तुमच्या शहरामध्ये, ज्याला मग तुमची माती जिवंत असली पाहिजे, त्याचा सेंद्रिय कार्ब चांगला असला पाहिजे, तुम्ही पाणी तपासलं पाहिजे, तुमची माती परीक्षण तुमची झाली पाहिजे. जर pH तुमचा पाण्याचा जास्त 8 प्रमाणामध्ये असेल आणि तुम्ही खतं टाकताय, ती लागूच होणार नाहीत ना. तुमचं pHचं प्रमाण साधारणतः 5 ते 7च्या दरम्यानच असायला हवं त्यावेळेस तुम्ही फर्टिगेशन ॲप्लिकेशन त्या ठिकाणी करत असता. तिथं ही साधी सोपी गोष्ट आहे. लिटमस पेपरचा वापर करू शकता किंवा आपल्या घरी तुम्ही आज pH metre आणून ते चेक करू शकता, फार त्याच्यासाठी मोठी गोष्ट नाही आहे. त्याचबरोबर चांगल्या प्रकारची खतं सक्षम रोपं बनवण्यासाठी आणि प्रिव्हेंटिव्ह बेसिसमध्ये काय, कडुनिंबाचा अर्क असेल, कडू नावाचं एक औषध बाजारामध्ये प्रसिद्ध आहे, किमान काही प्रिव्हेंटिव्ह बेसिसमध्ये हलक्या स्वरूपातली का होणार तरी औषधं तुम्ही त्याचा छिडकाव त्याच्यामध्ये त्याचं स्प्रेइंग तुमच्याकडनं झालं पाहिजे. त्याचबरोबर आता मी पाहतोय की 10 ड्रेम थेरी नावाचं एक संकल्पना आता अधिक चांगल्या पद्धतीने रूढ होत आलेली आहे. त्याच्यामध्ये दशपर्णी अर्क वापरतात, कुणी गोमूत्र वापरतात, तेही प्रयोग किंवा नॅचरल ह्युमिक तुम्ही तुमच्या घरी बनवून वापरायला काही हरकत नाही.
दशपर्णी अर्क.
जेणेकरून जर तुम्ही सक्षम असाल तर तुम्ही कोरोना काळामध्येही तुम्ही स्वतःला सक्षम त्या ठिकाणी ठेवलेलं आहे, बरोबर आहे. त्याप्रमाणे रोपं जर सक्षम जर असतील तर त्याच्यावर ह्या रोगाचा अटॅक होणार नाही. पेस्ट कंट्रोलसाठी सापळे, सगळ्या प्रकारचे सापळे तुम्ही लावले पाहिजे. सूत्रकृमीचा अटॅक होण्यासाठी आंतरपीक म्हणून तुम्ही झेंडूची लागवड त्या ठिकाणी केली पाहिजे.
या छोट्या छोट्या संकल्पना तुम्ही शेतामध्ये राबवल्या तर निश्चितपणे मिरची लागवड हा अतिशय किफायतशीर आणि कितीही लागवड केली तर प्रचंड असं जगभरामध्ये एकूण निम्म जग म्हणलं हरकत नाही, ही भारतीय मिरचीचं त्या ठिकाणी ग्राहक आहे, कधी विसरता कामा नये.
सर, एक ऍडव्होकेट असून आपल्याला म्हणजे agricoss झालेल्या मुलांपेक्षाही आणि शेतकऱ्यांपेक्षाही भरपूर नॉलेज आहे आणि तेही सगळं सायंटिफिक नॉलेज आहे. तर हे नॉलेज तुम्ही कसं कॅप्चर केलेलं आणि हे कुठून आलं एवढं सगळं?
It's my social concern. काय I wanted somewhere, I felt in my heart, being the grandson of an agriculturist, I wanted to contribute for the farmers one, for the agriculture community. And I found this chili as a solution that could uplift the livelihood of a farmers one. And that's why I decided to work for this AgroPark nursery.
Great work sir, I have no word to say sir.
<laughs> अरे कमाल, चांगलं काम करताय सगळी मंडळी तुम्हाला.